या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असणारे आमचे गणेश गावकर असतील फरीद काजी असतील आणि गुवा तारी असतील आज आम्ही अशासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे की आता तुम्हालाच माहिती आहे की देवगड तालुक्यामध्ये दे पूर्ण आंब्याचा सीझन आलेला आहे आणि डिसेंबरपासून जवळजवळ थ्रीप्सचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात इथे वाढत आहे आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान येत्या काळात मार्च मेमध्ये होणार आहे अशी सगळ्यांची कळकळ कर आहे कारण आम्ही जेव्हा गावात या ठिकाणी फिरतो आहे जवळजवळ आम्ही काल सौंदा या ठिकाणी वाडा या ठिकाणी होतो त्यावेळी थ्रीपचा प्रादुर्भाव एवढ्या मोठ्या प्रमाणात होता की तिथले शेतकऱ्यांची व्यथा आम्ही ऐकून आजची ही प्रेस घेत आहोत खरं म्हणजे हा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे आणि उद्या आमचे नेते अंबादास दानवे या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने आम्ही या ट्रीप्सबद्दल त्यांच्याकडे ज्या मागण्या मागणार आहोत त्या मागण्या अशा पद्धतीने असतील की आता जी कीटकनाशकं या ठिकाणी विक्रेते विकत आहेत थ्रिप्सच्या नावावरती ती पूर्णपणे बोगस आहेत ती त्याच्यावरती कुठचाही क्वालिटी कंट्रोलचा हे राहिलेलं नाही आहे क्वालिटी कंट्रोल त्याच्यावरती राह अनुशासन त्याच्यावरती राहिलेलं नाही आहे इथे कृषी विभाग फळ संशोधन केंद्राने ह्यावरती औषध काढणं खूप गरजेचं होतं पण अशा प्रकारचं कुठचंही औषध काढलं गेलेलं नाही आहे तरी पण इथले जे विक्रेते आहेत खत विक्रेते असतील कीटकनाशक विक्रेते असतील यामागे थ्रिप्स औषध म्हणून चार ते पाच हजार रुपये लिटर या ठिकाणी विकत आहेत आणि पूर्णपणे आंबा बागायतदार शेतकऱ्यांची फसवणूक करतायत असा आमचा त्यांच्यावरती थेट आरोप आहे ह्यामागे मोठा भ्रष्टाचार ह्यामागे आहे कारण काय काय औषध विक्रेते ह्याच ठिकाणी औषध विक तयार करून त्या बॉक्समध्ये भरून त्या बॉटलमध्ये भरून विकत आहेत आणि ही आंबा बागायतदारांची पूर्णपणे फसवणूक होते आहे आंबा बागायतदार ह्याच्यामागे खूप प्रकारच्या अडचणी आहेत त्या अडचणी अशा आहेत की प्रत्येक चार दिवसांनी ह्या थ्रिप्सवरती जे औषध फवारणी करावी लागते आहे आणि ही औषध फवारणी चार दिवसांनी करावी लागते त्याच्यात त्याला लेबर मोठ्या प्रमाणात लागतोय त्याला सुद्धा नुकसान होत आहे म्हणजे कुठे ह्याच्या पुढे जो आंबा विक्रेत्यांवरती होणारा आंब्याला येणारा भाव आणि त्याच्यानंतर येणारा त्याचा खर्च ह्याचा ताळमेळ कुठेही बसणार नाही आहे त्याच्यामुळे हा हा जो आंबा बागायतदार आहे तो पूर्णपणे नुकसानात जाणार आहे आणि हा नुकसानात कोणामुळे जातोय तो ह्या विक्रेत्यां कीटकनाशक विक्रेत्यांमुळे जातोय आणि हे बोगस जे कीटक विक्रेते आहेत कीटकनाशक विक्रेते आहेत त्यांच्यावरती कारवाई होणं आणि त्याच्यावर अशा फसवणूक करणाऱ्यावरती गुन्हे दाखल होणं हे सगळ्यात महत्वाचं बाब आम्ही अंबादास दानवे साहेबांच्या समोर मांडणार आहोत तिथे सगळे अधिकारी असतील आणि ह्या अधिकाऱ्यांनी ह्यावरती आय एस आय मान्यांकन नसेल कीटकनाशक साहेबांवरती त्याचा त्याची प्रत चांगली नसेल तर ते कीटकनाशकाचं दुकान विक्रेते हे बंद झाले पाहिजेत अशा अनुषंगाने आम्ही मध्ये उतरणार आहोत युवासेना याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आवाज उठवेल जर ह्या प्रशासनाने ह्यामागे काही राहिलं तर आम्ही मोठ्या प्रमाणात युवासेनेमार्फत आवाज उठवू नसेल तर ह्या यांनी हे जे थ्रीप्सवरती जे औषध येत आहे ते बंद करावं म्हणजे जी फसवणूक होते ती बंद करावी नाहीतर आम्ही युवासेनेमार्फत मोठ्या प्रमाणात आवाज उठू तर त्याच्यासाठीच आम्ही उद्या अंबादास आम दानवे साहेब विरोधी पक्षनेते महाराष्ट्र राज्य हे सिंधुदुर्गामध्ये येत आहेत त्यांच्या कानावरती त्यांच्याकडे आपण हे एक निवेदन देतो आहे आणि ह्या निवेदनामार्फत जो कृषी विभाग आणि जो मानांकन त्याच्या संदर्भातलं निवेदन आम्ही एक देतो आहे आणि त्याचं प्रत तपासण्याची आम्ही विनंती त्यांना करणार आहोत आणि ही प्रत तपासल्यानंतरच कीटकनाशक विक्रेत्यांना अधिकार दिले पाहिजेत विक्रीचे असं आमचं म्हणणं आहे आणि ते अधिकार तेना अधिकार तेना ते अधिकार दिल्यानंतर त्यांना ती औषधं विक्री करायला अधिकार त्यांना प्राप्त होईल सर असं या अनुषंगानं दुसरा एक असा से प्रश्न आहे तर काल तुमचे पक्षप्रमुख सिंधुदुर्ग जिल्ह्या दौऱ्यावर होते आणि त्यानंतर मग भास्कर जाधव यांनी जी वक्तव्य केली त्याचा निषेध काल देवगड मध्ये भास्कर जाधव यांचा पुतळा जाळून करण्यात आला या घटनेकडे तुम्ही कसे पाहता कसं आहे की तुम्ही बघितलं असाल की पूर्ण जिल्ह्यामध्ये कुठेही निषेध झाला नाही फक्त देवगड तालुक्यामध्ये दाखवण्यापुरता निषेध झाला ते पण सात आठ जण होती त्यांनी निषेध केला आणि प्रशासनाला काल मनाई आदेश पण ह्याच्यामध्ये होते आणि मनाई आदेशमुळे त्यांच्यावरती गुन्हे अजून दाखल झालेले नाही आहेत आणि हे प्रशासनाला जाग आणण्याचं काम आमचे इथले सर्व लिडर करतील की कारण मनाई आदेश असताना सुद्धा जर असं कृत्य जर कोणी केलं असेल तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल होणं हे सर्वात महत्वाचं म्हणजे प्रशासनाची जबाबदारी असेल आणि हे प्रशासनाची जबाबदारी असेल की यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत काल जर गुन्हे दाखल करणार नसेल तर आम्ही आता उद्या एसपींची भेट घेऊ सगळ्यांशी आणि इथले आमचे कार्यकर्ते असतील ते पोलीस स्टेशनला भेट देतील कारण सगळ्यांनाच कायदा समान पाहिजे ज्यावेळी मनाही आदेश असतो त्यावेळी आमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होतात ना समोरच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत भाजपच्या कार्यकर्त्यांनी असे आव्हान देखील केलेले जाधव पुढे देवगडात येऊन दाखवावे तर तुम्ही काय कशा पद्धतीने आम्ही आव्हानाकडे पाहतच नाही कारण काय आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये भास्कर जाधव फक्त कणकवलीत राण्यांवर बोलले आणि ते त्यांना मिरची जमली आणि इथे सुद्धा भास्कर जाधव येत्या काळात येणार आणि त्याची तारीख डिक्लेअर होईल त्यावेळी बघूया कोण कोणाला अडवतं ते आम्ही लवकरात लवकर भास्कर जाधव साहेबांना इथे आणण्याचा प्रयत्न करणार कारण काय आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये भास्कर जाधव साहेब नेते म्हणून फिरतायत त्यामुळे इथला कधी वेळ देतील त्यावेळी मात्र नक्की त्यांना इथे आणू आणि त्यांनीच आता पुढे येत्या काळात इलेक्शन आहेतच ना त्यावेळी त्यांनीच तारीख पुढे येऊन डिक्लेअर करावी मग बघूया भास्कर जाधव येत आहेत की का कोण आणू देतायत आणि कोण अडवतायत ते